अध्याय 9, ओवी आहे 479. ओवी अशी आहे: जयाचे निगा बोले अग्नीसी आयुष्य जाहले, म्हणून समुद्रे पाणी आपुले दिधले याची प्रीती. अर्थ असा आहे की ज्या ब्राह्मणाच्या शब्दाने अग्नी जगला आणि म्हणूनच त्यांच्या अग्नीच्या प्रेमाखातर समुद्राने आपले पाणीसुद्धा अग्नीला दिले आहे. यामध्ये दोघांचेही प्रेम आहे की ब्राह्मणाच्याबद्दल समुद्रालाही प्रेम आहे आणि शिवाय अग्नीच्याबद्दल सुद्धा प्रेम आहे. आपल्याला निसर्गात दिसणारीच एक गोष्ट आहे. खरं तर ह्याच्यात फार मोठा चमत्कार आहे अशातला भाग नाही, पण माऊलींनी हीच गोष्ट या ओवीच्या रूपाने आपल्याला फार सुंदर प्रकारे सांगितलेली आहे. पुराण कालातली ही गोष्ट आहे. पहिल्या लोकांनी आपल्या ह्या निसर्गातील अनेक गोष्टींचे जे चमत्कार आहेत त्याच्याशी एक एक पौराणिक गोष्ट जोडून दिलेली आहे आणि त्यापैकीच ही एक गोष्ट आहे असे आपण समजायला किंवा म्हणायला काहीच हरकत नाही. गोष्ट आहे, आपल्याला ती आवडेल असेही मला वाटते. गंमत अशी आहे की ह्यामध्ये आपल्याला समुद्रामध्ये असलेल्या वडवानळाची गोष्ट सांगितली गेली आहे. असं आहे की श्वेतकी नावाचा एक राजा होऊन गेला आणि त्यांनी अनेक वर्ष यज्ञ केले. यज्ञामध्ये त्यांनी मोठी अशी तुपाची धार, म्हणजे इतकी म्हणे मोठी की हत्तीच्या सोंडे इतकी जाड तुपाची सतत धार 12 वर्ष त्या अग्नीमध्ये पडत होती. अर्थातच आपल्याला माहिती आहे की अति खाण्याचा काय होतो परिणाम, तर माणसाला अपचन होते आणि म्हणे त्या अग्नीला सुद्धा असंच अपचन झालं. आणि मग काय झालं, अपचनाने त्याची तब्येत बिघडायला लागली, त्याचं तेज कमी झालं आणि मग त्याची ती अशी अवस्था पाहिल्यानंतर काही ब्राह्मणांनी त्याला असं सुचवलं की तू असं कर की तू खूप मोठं जे पृथ्वी तलावर खांडव वन आहे त्याला भक्षण कर आणि त्याच्या त्या उष्णतेनेच तुझ्या या रोगाची निवृत्ती होईल. अर्थात आता हे वन जाळायचं म्हणजे इतकी काही सोपी गोष्ट नव्हती, कारण ह्या वनाला जर आग लावायला गेलं तर इंद्र होता, त्याच्या मालकीचं म्हणे ते वन होतं. आता आपल्याला माहिती आहे की खांडवप्रस्थ हे हस्तिनापूरजवळ असलेल्या एका खूप मोठ्या भूभागावर होतं आणि दुर्योधनाने पांडवांना अर्ध राज्य जे दिलं होतं ते म्हणे ह्या खांडववनाचंच दिलं होतं.
त्यावेळी अर्जुनाने आणि श्रीकृष्णाने मिळून हे वन जाळलं होतं आणि त्याचीच गोष्ट इथे अग्नीची म्हणून सुद्धा दिलेली आहे. एक दिवस हा अग्नी अर्जुन आणि कृष्णाकडे आला आणि त्यांनी सांगितलं की हे खांडव वन तुम्ही मला खाण्यासाठी द्या. आता एवढं मोठं वन ह्याला खाण्यासाठी द्यायचं, इथं आग लावायची म्हणजे काय करायला हवं? तर त्यांनी सांगितलं की ह्यातला एकही पशु पक्षी बाहेर जाता कामा नये, हे सर्वच्या सर्व वन मला खायला पाहिजे. खायला पाहिजे म्हणजेच इथे आग लागल्यानंतर ह्यातून कोणीही बाहेर पडता कामा नये. आता एवढं मोठं वन एकदा का आग लागली तर प्रत्येक प्राणी मात्र आपला जीव वाचवण्यासाठी तर सैरावैरा धावणारच की. पण अर्जुनाने जेव्हा अग्नीला अडचण सांगितली तेव्हा अग्नी म्हणाला की मी तुला दिव्यास्त्र देतो आणि म्हणून त्यांनी त्याला गांडीव धनुष्य दिलं आणि अत्यंत तेजस्वी, अत्यंत वेगाने चालणारा असा एक रथसुद्धा दिला आणि शिवाय एक चक्र दिलं की जे चक्र सतत त्या वनाच्या भोवती फिरत राहील. झालं, कृष्णाने रथावर आरूढ झाला आणि अर्जुनही झाला आणि ह्या दोघांनी मिळून ते वन जाळून टाकलं. त्या वनाचा अग्नी इतका भडकला की पृथ्वीवर सगळीकडेच उष्णता पसरली. अर्थात आपल्याला अगदी निसर्गाचा नियम माहिती आहे की एकदा का उष्णता पृथ्वीवरची वाढली की पाऊस पडायला सुरुवात होतो आणि त्याचप्रमाणे धुवाधार असा पाऊस पडायला लागला. सर्वत्र पाणीचं पाणी झाले. आता पृथ्वी जलमय होईल का काय अशी स्थिती झाली. त्यावेळी सर्व नद्यांना खूप मोठे पूर आले. अर्थातच नद्यांचं पाणी आपल्याला माहिती आहे की ते समुद्रात जातं आणि समुद्रात इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी यायला लागल्यावर त्याची मर्यादा सुटायला लागली. आता काय करायचं ह्या समुद्राला सुद्धा खूप मोठा प्रश्न पडला आणि मग त्यांनी ह्या अग्नीला अत्यंत प्रेमभावाने आपल्या जवळ बोलवलं आणि त्याला सांगितलं की तुला शांत करण्यासाठी मी भरपूर पाणी तुला देईन, फक्त अट एकच आहे की तू माझ्यामध्ये सतत वास कर, जेणेकरून माझी मर्यादा उल्लंघली जाणार नाही. अर्थात अग्निसुद्धा आता त्या तापाने खूप कंटाळला होता आणि पृथ्वीची सुद्धा त्याला दया आली, कारण शेवटी ही पंचमहाभूतं आहेत, ही पृथ्वीच्या रक्षणाची जबाबदारी त्यांच्यावर असल्याने त्यांना नेहमीच मर्यादेत राहावं लागतं. भगवंतांनी सुद्धा आपल्याला असंच सांगितलेलं आहे की भूते व्हावी आज्ञा माझी.
तर त्याप्रमाणे हा अग्नी अत्यंत आनंदाने समुद्राच्या पोटात जाऊन लपला आणि अजूनही हा अग्नी समुद्राच्या पोटातच असतो आणि त्याचंच नाव वडवानळ असं आहे. असा हा अग्नी समुद्राच्या पोटात राहायला लागला आणि अजूनही आपल्याला माहिती आहे की कधीकधी समुद्रामध्ये अचानक आग लागते. त्याचं कारणच हा अग्नी जरा मोठ्या प्रमाणात बाहेर यायचा प्रयत्न करतो आणि त्यावेळी समुद्रावर आग लागते आणि त्याच कारणाने समुद्रात हा अग्नी असल्यामुळेच समुद्र आपली मर्यादाही ओलांडत नाही. अशी ही निसर्ग नियमाला धरून रचलेली एक सुंदर अशी पौराणिक गोष्ट आहे आणि तिचाच उल्लेख माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये अत्यंत कुशलतेने केलेला आहे. धन्यवाद.